विरा.
आजीला उठून घेतलं.
मला झोप येईना, ती रडत होती.
किती किती वाजेपर्यंत जागायचं? हं? आता राहुल काका सुद्धा यायला बसलं वावरात.
बाबांचे येतील आता पाणी.
12 वाजत आले.
बाई.
कॅमेरा कसा हळूच पाहते एका डोळ्याने.
हा, हळूच बघून तिचं रिॲक्शन मग.
काय गं बाई, काय? तू बोल ना चांगली, स्पष्ट बोल ना, मला कळत नाही अजून. हं? काय माहिती तू.
आजीला असं
सांग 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 सांग.
जायचं का तुला?
झोपायला किती आली डोळ्याची.
Glow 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 glow.
झोप येऊ राहिली, झोप.
अशो, झोपायची तुला इथं बाई करायची.
आता पप्पाच्या डोक्यावर थोडी झोपायचंय का?
हे बघ वीरा.
बाबू चालली आजी.
मी चालले, बाय बाय. हे बघ.
तिला काहीच नाही घेणं, तिला फक्त पप्पा असा मांडी घालून.
पप्पा आहे. पप्पा आहे.
तिला माहिती का पप्पा आहे, ते पप्पाचा जीव घेणार आहे.
बाय बाय करते ती.
करते रे मला बाय बाय.
तू सगळे काढून दे, पप्पाला धरून बस.
बाय बाय कर, बाय बाय.
त्याला बाय बाय.
केला, आता चालले मी हा.
रड ना आजीला म्हणा, इकडे ये. तिला बरी कसं आजी हॅ करती मोठ्याने.
बाय बाय.
हा, इथं नाही चालत की ही आजी.
बाय
हा? ही आजी रा चालत नाही तुला.
पाच पाच चालते, दुई आज्या चालत.
अगो बाय, अगो bye.
bye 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 bye.
अगो बाय.
अजून बाय बाय संपला.
बस, बस,
अगं बाय, लय बाय बाय केला गं, लय
हात दुख.
बाय अरे बाय बाबडे बस.
लय बाय बाय चालू आहे, लय लय लय. ये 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 म्हणती वाटतं.
येऊ का मी परत माग येऊ का? आले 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 आलं आलं आलं. लय बाय बाय करतो. आई आई आई, काय काय बाबांची येते ना पाणी भरून आता.
दार.
माझी पप्पा.
चालले आता, आता चालले, आता चालले, बाय. आता येणारच नाही मी.
मी झोपू का रे वीरा खाली?
मी चालले आता.
या असा लाडकं करू तर ते लाडकं बंबुल झालं आणखी झोपाना काय वायना. ते आज खेळू खेळू तो खेळा ना. ए, गेली आता. मी झोपणार आहे, मी झोपणार आहे आता. आता काहीच बोलू नको.
लाईट बंद करा आणि झोपा.
थांब आता. आता आहे ना विला स्लीपिंग.
हळू चालू चालू चालू.
का झोपली होती ना तू? झोप ना मस्त पप्पाच्या डब्बीवर, पप्पाच्या डब्बीवर झोप.
झोप आली तर झोळीत टाका तिला.
ए भाऊ, माझ्याच्यानी झोळीत झोपत नाही. तुझं तू ठरव काय करायचंय, मी सांभाळू शकतो असं.
चाल, मी टाकते झोळी.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय कोल्हारला, एक हे आणायचं आहे दुधाचं कॉम्प्रेसर राहुलला गायांसाठी. आणि वीरा ना आशू मस्त इकडे बाहेर होऊन पाळी लावून वीराला खाऊ घालू राहिले. चटाई देऊ का? आणि दादा आले आता, दादा बाहेर गेले ते वीराच्या गुन्हे आणायला. वाकर का? वाकर आहे आहे.
तिला दादा आले.
धुवून या. 12 वाजले, तुम्हाला भूक लागत नाही का
2 मिनिटं.
एवढंच फोन
हा ना, यायचं ना निघून जेवायला.
काम रोजच किती बी भरपूर आहे. जीव काय रोज आहे का आपला? म्हातारा जीव झाला आता.
चला, असं थोडं उन्हात जाऊन खाऊ आपण ना. चला चला चला.
आपण आपली काळजी घेऊ.
होय का होय, लय उडी आणती गाडी.
आयशा, तू अशा थोड्या सावलीत, मम्मा थोडी उन्हात.
चल, लईच मजा आली बाबा गावाकडे तिला. वीरा, लय मजा आली तुला इकडं. इथंच राहायचं का आपण? हा, इथंच राहायचं का विराव? ए विरू, पाणी नुसतं त्या पाण्याचा आवाज आला ते पाणी का पाहती.
मोकळं आहे जास्त तिला इकडे.
ते फिल्टरचं पाणी ते पडत आणि तिथंच पाहती.
तर रात्रीचं थोडं बिनसचा.
फक्त रात्रीचा आम्हाला लोड येतो.
दिवसभर खेळतो, रात्री सगळा घाम काढते.
एवढ्यांचं काय तिकडे एकाच नाही कधी आता.
काय?
तुम्ही अशी डोक्यावर त्या इरून चिचवून हांडायचं आणायचे.
माझ्या माझ्या एवढा माझ्यापेक्षा जास्त त्रास देते माझी पोरगी.
दिलाच पाहिजे, डबल दिला पाहिजे. एका डोक्यावर हांडा तरी म्हणजे अक्का उचलून घे, मग ती जाणका अक्का आहे ना, उचलून घ्यायची तुला.
मी नव्हतो एवढा त्रास देत. हा.
चालायचं मागून पदर जरी थोडी.
काय सांगते गाई?
तू लय त्रास दे पप्पाला, पप्पाने मला लय त्रास दे. हा हा हाणायचं असं पप्पाला, असं हाणायचं पप्पाला, बरोबर ती.
असं मम्माला पण द्यायचा.
लय त्रास द्यायचं मला यो लहानपणी तेव्हा आणि वाचावा उचलून घे म्हणायचं. आता सगळ्यांनी खायला मग.
सगळे जेवण झाले.
यायचं ना लवकर जेवायला.
ती दादा टोपी उलटी घातली आणि ती खराब टोपी घालून गेली काही काही.
काय होत त्याला?
काय होत नाही म्हणायला.
काय होत आपलं गरीबावनीच राहावा.
आम्ही म्हणतो का?
तुम्हाला आहे ना काच लोड आला सांगू का? पैशाचा लोड आला तुम्हाला वाटलं 1800 रुपये मला फोन आलाय, काही गडबड नका, हाय आपले कुठे. तुम्ही इंडियन वर्षीचं नाव सांगितलं.
हा.
आणि आपण कोणत्या बँकेत?
SBI मध्ये.
SB मध्ये आपले तुमचे खाते किती ते द्या ना तर.
मोकर खाते झाले एवढ्या तुमची.
पैसे काढू पुढी.
कसे की
फार तुम्ही 2 तास तिथं डोकं
तुम्ही पुस्तक जीव लावून ठेवा.
ते स्वामी आल्यावर स्वामी म्हणे असं कसं काय?
मला फोन आला.
आम्हाला टेन्शन आलं एवढे पैसे गायब
हा, तुम्ही जेवायला सुद्धा आहे का?
हा ना. काय मला झालंच काय असं?
आहे का? मला माहित राहतं.
जेवण करा पोटभर, पैसे आहे अकाउंटला. ते 8 लाख रुपये तसेच आहे आणि हे काय 1-1.5 लाख. हा, हा.
मामा तर लय खुश होतील मग.
8 लाख म्हणजे मग तर लय खप झालं मग.
काय रे वीरा, बाबा का 8 लाख रुपये ना?
येऊ शकताय ना.
आहे ना वीरा? हा.
बाबा का 8 लाख.
बोला, आज लय सजून धजून चाललाय कारण राहुलला आहे ना.
मशीनची पार्टी पण द्या.
मशीनची पार्टी आहे ना.
राहुलचा गॉगल फुटला, त्याला पैसे नाही राहुलला.
गॉगल घ्यायला.
देवाय ते राहुलला खालो अर्धे काच. इकडे कर रे राहुल, इकडे कर. राहुलच्या गॉगलच्या अर्धे काच बघा कशी जाईल.
पैसे आहे, नुसते पैसे पैसे करते.
ए पक्का कधी फुटला गाड्या? आता मग पडला ना मग.
आई, तुला माहित नव्हतं?
मग खाली पडला ना तिथं गाई मध्ये.
ये रे की.
मला मोबाईल घेतले घेतले इथे, पण मी घालते नाही डोक्यात.
बघू, तो लक्षात नव्हतं फुटला म्हणून.
पाहिलंच नव्हतं मी. आता पाहिलं राहून.
नाही, मग पडला ना गाईमध्ये.
गॉगल फुटला राहुलचा.
परत राहुल चार्ज नसते तुला काही मग.
धार्जिन रे, पडा धडा ना.
थोडा काही चष्मा काचाचा नका ना घेऊ.
प्लॅस्टिक आहे.
प्लास्टिक फुटला.
हा, जोरात पडला असं.
उद्या आहे ना.
तो दुसरा घातला ना.
लय फुटला ना आता.
थोडा काय नाही.
बरं चला, मशीन घेऊन येऊ, पाहू ते काय गॉगलचं एवढं हे नाही.
मशीन
गॉगल बनायला टाकेल अश्वीला.
भाऊ जाय घेऊन सांगतो.
तेच चालली.
तुझ्या गाडीवर जाऊ का? ए वीरा, ए वीरा, तुझी गाडी दे आम्हाला, चल वीराव. ए वीरू, तुझी गाडी दे, आम्ही जातो काका आणि मी.
विरा मोठी झाला, डायरेक्ट फॉर्च्युनर घे बरं का.
ते जमलं जरा तिथे.
कुठं?
ते म्हणे, चला पिंपरीला.
फिरायला.
हा, ती इकडंच येईन जास्त, तिला इकडलाच नाद लागलाय.
तिला सारखी म्हणते गाडी काढा.
हा.
गावात नाही त्यांना बिना चक्कर काही काम.
दररोज तिला या गावात चक्कर आहे गाडीत.
हा.
चक्कर मारायला लागली ती.
ठीक आहे, तुम्ही तयारले, पण तिचं जीव नुसतं असं असं करतो का
चला.
चांगलं व्यवस्थित जरा.
मशीन केवढंच आहे का ना? 30 एक हजाराचं आहे, 30-35 हजाराचं मशीन.
पण त्याची आपल्याला देणार आहे कमी सांगा, त्याची वापर अशी
30-35 हजाराचं मशीन आता आणायचं आहे राहुल.
आणि त्याच्यावर एक फवारा देते म्हणते, गाड्या धुवायचं मशीन.
हम्म.
असं बरं आहे आपलं सगळ्या सुविधा आहे.
कोंबडीचे पिल्ल तर लय भारी आहेत देख नाही.
सगळं आणतं, पण माझ्या कोंबड्याला काही जाळी करून द्याय ना. कुठे मशीन घेतलं, गिरण घेतली, फिल्टर घेतलं, आता गाय पिळायचं एवढं, पण मला काही जाळी करून द्याय ना.
तुला काला जाय, तुला एवढं मोठं घर आहे ना, तुला काला
मला नाही, माझ्या कोंबड्यांसाठी.
तुला काय त्या जाळीत बसायचंय?
लागायच्या तुम्हाला त्या कोंबड्यांचं संरक्षण कोण करेल?
मला वाटलं तुला जाळीत बसायचंय काय.
आता तुम्ही तर म्हणता ती कोंबड्याची जाळी तुम्ही बाहेर काढ, मशीन आली.
जाळी नाही का? जाळी नाही तिथं?
आहे आतमध्ये, ती काढून टाक ना त्याला.
वीरा, येऊ का बाबू? वीराव, बाय बाय. या या या, लय हुशार, लय हुशार.
जाऊ का?
रुपा, तू पण मशीन घ्यायला आली का सामान घ्यायला आली?
नाही, राहुलला मशीन घ्यायचं ना, आम्हाला पण सामान घ्यायचं आज.
दाजीच्या हाताने घेऊन देणार दाजी, चला. पण दाजी मशीन आजच लागत होतं राहुल लय आज इंटरेस्टेड होता राव मशीनसाठी.
दिवाळीनंतर आहे ना पूर्ण हे डायरेक्ट नाही का, एकदम हे डाऊन.
पैसे पैसे दिले आता.
काय प्रॉब्लेम?
अजून एक जोडदार आहे आपलं, त्याला एक मशीन घ्यायची.
फक्त ऑफरमध्ये नका लावता.
राहुल, घे बकेट मग काय आता.
हा, मशीन घेऊन राहिला.
मशीन येईन आता ट्रान्सपोर्ट ना.
उद्या येईन मशीन उद्या.
तर फायनली मशीन बुक केलंय आणि उद्या सकाळी किंवा दुपारी संध्याकाळी किती वाजता ना राहुल?
बुक झालं. त्या काय आता येऊ नाही म्हणे, उद्या मग संध्याकाळी येऊ म्हणे. ते सामान किटली ते घेतलं तिने बाकी.
हा ना, केटलीन ते घेतलंय, बकेट आणि ते. आता उद्या येणार दूध पिळायचं सामान. आता गाडी कुठं लावा? देवीजवळ म्हणले दादा दाजी.
दिवसच म्हणले ना.
हा
गाडी काय बरोबर.
सगळं घेतलं. आता आम्ही चाललोय रिटर्न. दाजींना सगळं घेऊन दिलंय. दाजींना 30,000ला खासाडात घातलंय आता, 30-35 हजाराला. आता झालं देवीचं दर्शन घेऊन जाऊ निघून. दाजी तुम्ही चहा सुद्धा पाजला नाही.
राहुल आपल्या वल्ली भेळ चालेल नाही एकदा.
हा ती वल्ली आंबट वेळ नाही आवडत मला. आज कोणता वार आहे दाजी? कोल्हारला बांधते मटन लय भारी भेट.
आपलं घरचं चाललं चांगलं भाऊ.
हा का हॉटेल नको का? काही नाही, रुपवान त्यांना बसून ठेवलंय तिकडे मंदिरात.
गाडी दिसते वाटते दिसते.
बांगड्या आता
ते काय गाडी जवळ येऊन उभ्या राहिल्या त्या दोघी. मग काय काय घेतलंय काय त्यांनी?
बांगड्या भरायला आणखीन आता 1000 रुपये घ्यायचे, काय चुना लावला.
काय काय घेतलं खरं सांग.
मस्त घेतलं लय निघाल.
दाखव दाख
1,500 हजारचे कवाच टिकले नाही, ती तवाच उडाली.
काय काय घेतलं सांग.
<laughs> तिला चालाय 700-800 रुपये खर्च फक्त.
काय घेतलं चकू खरं सांग. फक्त किरकोळ आहे चकुले का रे?
म्हणजे काय मग. हा तिला चालाय हो, काय वायता घेतोय फार, घेऊन टिकून नाही देते पुरी.
पाणी बाटली सुद्धा घेतली भाऊ.
मग ताण लागली मला, <laughs> ताण लागली.
मग काय त्या हे राहते का?
घेतलं का मशीन?
मग मशीन घेतलं ना. हे काय बादली बादली घेतली.
पाहिलं. <laughs> आजच करणार होती, आज करणार होती.
हा आज नाही उद्या करणार. आता काय आमचा लय मोठा यालपाटा झाला, मग आज नाही भेट करणार म्हणलं.
काय मसाले घेऊन आले काय तुम्ही?
नाही मसाल्याचे वास येऊ राहिलाय कुठं तरी.
हा
खायचं भेळ काय तुम्हाला?
आता जातो आता. नाही नाही जातो आता, टाइम झाला.
आता आम्हाला घरी पोर 3 वाजले म्हणलो, किती वाजता येईल?
तुम्ही जा आता.
आता आम्ही
येईल किती वाजता आहे?
मस्त कवासा येईल, आम्ही 2-2.5 तास झाले.
आम्ही 12 घरी कोणीच नाही.
चल राहुल बस. तर चला आता निघतो. रुपाताईची गाड झाली. येऊ का?
आपण चालू करायला उद्या चालू करू की.
मेवण्या मेवण्याचा विचार चालू आहे.
हा चांगला विचार घ्या.
नाही नाही, चांगलं
करतो फोन तुम्हाला संध्याकाळी.
वाच वाच ना करू जशी दमाने सावकाश उद्या.
हा
आता माहिती नाही, आता तशी सुधरा.
हो आता मशीन शो घेतलंय, मग काय आपण घेऊन द्यावं लागेल ना. बोर्डा जोडतो घरी गेलो.
दर्शन घे रे देवीचं.
देवीचं दर्शन झालं आता चला. मशीन.
विरा आले आले, हसू राहिली बाबा, हसू राहिली, हसू राहिली. काय दादा खाऊ?
हा.
30,000 रुपयाची किटली आणली, 30.
30?
30 हजाराची बकेट, 32 हजाराची.
ते म्हणे.
32 हजाराची.
काय लयच मोठी आहे.
विराट, कुठे गेलती तू ढिंगणी? हा, नाही, आम्ही फक्त किटली घेऊन येले.
ते आले का मागून?
नाही नाही, ते उद्या येणार आहे.
अरे देवा.
म्हणून तर आमचा मूड गेला, तर आलो ना, घ्यायचंच नाही म्हणे. आता उद्या यायचं ना, मा भाऊ जाणार आहे न काल आणत्या, जाऊ द्या मोर. अरे नाही म्हणलं, घेऊन टाक, जाऊ द्या, आम्हाला काय जाय पैसे.
फक्त एवढी किटली घेऊन दिली तुम्हाला त्यांनी म्हणजे?
घेऊन नाही, ते म्हणे जा एवढी पुढे घेऊन, बाकी येतो आम्ही उद्या घेऊन.
वासरू दुसरं झालं का?
त्याच्यासोबत फ्री का दुधाची किटली का?
हा, त्यात दूध जमा होतं.
काय काय दिलं
पाणी पाजा गायला औषध ते.
हा हा, मला वाटलं.
औषध वासराला दूध पाजायची वाटली ती.
बरं, आपण खेळा घेऊन येते.
32 हजाराच सगळं हा त्यासोबत.
हो. सगळं काय आलं असं?
हा, ते STP pump, गाया धुवायचा, गाड्या धुवायचा तो पंप मोठा.
आणि फवारा बिवारा आहे का?
फवारा. हा.
दोन वस्तू आहे बघ.
हा, आणि ते मशीन.
2000 रुपये तसे फवारायला लागत तशी.
हा का?
ते बरोबर किंमत काढूनच घेते.
हा मग.
फ्री द्यायला मोकळे नाही, उलट त्यांचा बिझनेस चालू होतो.
30-31 हजार रुपयाचं आता गुंतवणूक करून आलो.
घातलं.
बरं झालं.
हम्म?
400 रुपयाचं बोर्ड आणलं पाहिजे.
आणि बुधवारी जाऊन गाई घेऊन ये रे ते.
पाहिली गाई?
गाई पाहून आले.
राजी नाही नाही, बघितले नाही, घेणार आहे असं.
हा हा हा.
दोन दोन सोबत घ्यायचे, पण आता घेताय.
हा का? अगं बाई हो.
दोन.
दाजींना घ्यायची ना.
हा, दाजींना काय भाऊ, दाजी त्याच्यातलेच हे, त्यांना सगळं कळत आहे कशी.